नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चण्याची भाजी आणि पुरीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पुरीसाठी या ठिकाणी मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी रवा रवा यासाठी घालायचा आहे की याने पुऱ्या आपल्या एकदम खुसखुशीत होतात. आणि त्याच वाटीने मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, यामुळे पुरीला रंग छान येतो. आणि चवीनुसार थोडीशी साखर, पुरी एकदम चवदार होते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हा आपण उंडा घट्टसर मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आपल्याला पुरीचा उंडा जास्त पातळ नाही करायचा, एकदम घट्ट घट्ट करायचा आहे. घट्ट उंडा ठेवला तर आपली पुरी तेलकट होत नाही आणि तुम्ही जर पातळ उंडा ठेवला तर आपली पुरी एकदम तेलकट होते. त्यामुळे आपल्याला घट्टसरच उंडा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण उंडा मळून घेऊया. बघा, अशा प्रकारे उंडा घट्टसर मी मळून घेतलेला आहे. आता आपण दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया आणि चण्याची भाजी करून घेऊया. चण्याच्या भाजीसाठी मी या ठिकाणी एक कट केलेला कांदा, एक कट केलेला टोमॅटो आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या. आता आपण हे थोडंसं फ्राय करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. यामध्येच आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. फ्राय झाल्यानंतर याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे भाजीसाठी. अशा प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेऊया. या ठिकाणी मी चणे घेतलेले आहेत उकडलेले, याला मोड येऊ दिले होते, त्यानंतर मी उकडून घेतलेले आहेत. बघू शकता, या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण भाजी फोडणी देऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया.
आता आपण मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं, यामध्ये आपण प्युरी टाकून घेऊया. आपल्याला छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे याला. यामध्ये कढीपत्ता, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि यामध्ये गरम मसाला, दोन चमचे गरम मसाला. चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला लगेच चणे टाकून घ्यायचे आहे. आता चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मला एक वाटी पाणी लागले. आता आपण याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. बघा, अशा प्रकारे आपल्या भाजीला एकदम छान रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून बंद करूया गॅस. बघू शकता अशा प्रकारे आपला उंडा तयार झालेला आहे. घट्टच मळून घेतलेला आहे मी. आता आपण पुऱ्या तयार करून घेऊया. अशा प्रकारे मी आता सर्व पुऱ्या लाटून घेते. आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपली पुरी टम्म फुगलेली आहे.
अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. आपले चणे आणि पुरीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.